सांगा या वेडीला माझ्या गुलछडीला, हिच्यासाठी आलो मी सासूरवाडीला. सांगते का या तमाशाप्रधान चित्रपटातले हे गाणं गाजलेलं आहे ते अभिनेते वसंत शिंदे यांच्यामुळे. खरं तर चित्रपटातून विनोदी भूमिका करणे आणि खऱ्या आयुष्यात त्या जगणे या दोन्ही गोष्टी वसंत शिंदे यांनी आपल्या आयुष्यात अखेरच्या श्वासापर्यंत जपल्या होत्या. आज वसंत शिंदे यांच्याबद्दल काही अपरित खास गोष्टी आपण जाणून घेऊयात. वसंत शिंदे यांनी चित्रपटातून घरगड्याच्या भूमिका गाजवल्या. या भूमिकांसाठी आपल्याला पेटंट मिळाले अशी मिश्किल प्रतिक्रिया ते देत असत. खऱ्या आयुष्यात देखील ते आपल्या सभोवतालचे वातावरण नेहमी हलकेफुलके ठेवत असत. चेष्टा मस्करी करणे, मित्रमंडळींची फिरकी घेणे, पण या खोडसाळपणामध्ये कधीही विष कालवलं नाही हे देखील ते अधोरेखित करतात. अहंकाराचा वारा कधी लागू दिला नाही, यामुळे कायम पाय जमिनीवरच राहिले असे देखील ते आपल्या स्वभावाबद्दल बोलतात. चौदा मे एकोणीसशे बारा रोजी नाशिक येथील भंडारदरा या गावामध्ये वसंत शिंदे यांचा जन्म झाला. वडिलांचे घड्याळाचे दुकान होते. घरात पाच भावंड असल्याने आर्थिक परिस्थिती ही बेताचीच होती. पण वसंत शिंदे पाच वर्षाचे असतानाच त्यांच्या वडिलांचे निधन झाले. जेमतेम चौथीपर्यंत शिक्षण घेतल्यानंतर वसंत शिंदे यांनी वयाच्या बाराव्या वर्षी हिंदुस्तान फिल्म कंपनीत नोकरी केली. नाशिक शहरामध्ये हिंदुस्तान फिल्म कंपनीचा स्टुडिओ होता. तेथील वास्तुपुरुष होते भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक दादासाहेब फाळके. हिंदुस्तान फिल्म कंपनीतर्फे दादासाहेब फाळके हे विविध मुखपट त्या स्टुडिओमध्ये बनवत होते. त्यांच्या या कंपनीमध्ये वसंत शिंदे प्रथम दाखल झाले ते सुतार खात्यात. त्यांना चित्रकलेचे थोडे अंग आहे हे लक्षात आल्यानंतर काही काळाने त्यांची रवानगी पेंटिंग खात्यामध्ये करण्यात आली. स्टुडिओतील इतर कामांबरोबरच आपल्याकडील सर्व माणसांना अभिनय, नाच आणि गाणे असे सर्व काही आले पाहिजे असा फाळके यांचा आग्रह होता. लहानपणापासूनच अंगापिंडाने गुटगुटीत असलेल्या व स्टुडिओत कराव्या लागणाऱ्या सक्तीच्या व्यायामामुळे वसंत शिंदे यांच्या तब्येतीने चांगलेच बाळसे धरले होते. उंचीने काहीसे बुटके असलेला, उपजत मिश्किल स्वभावाची देणगी लाभलेला हा कलाकार दादासाहेब फाळके यांच्या नजरेतून सुटणे शक्यच नव्हते. एकोणीसशे पंचवीसमध्ये फाळके यांनी निर्माण केलेल्या चतुर्थीचा चंद्र या मुखपटामध्ये वसंत शिंदे यांनी गणपतीची भूमिका केली. ती त्यांनी उत्तम वठवली. त्यानंतर सीता वनवास, राम रावण युद्ध या मुखवटातील वानर तसेच संत जनाबाईमध्ये लहानगा विठ्ठल, भक्त प्रल्हादमध्ये राक्षसपुत्र, बोलकी तपेलीमध्ये भटजीचा मुलगा अशा भूमिका वसंत शिंदे यांनी केल्या. अगदी लहानपणापासूनच आपल्या अभिनयाची लखलखीत मुद्रा ते उमटवू लागले. हिंदुस्थान फिल्म कंपनीतील पाच वर्षाच्या नोकरीच्या काळात शिंदे यांनी जवळजवळ सगळ्या खात्यातील कामे शिकून आले. या काळामध्ये त्यांनी फाळकेंच्या दिग्दर्शनाखाली एकोणीस मूकपटांमध्ये विविध भूमिका साकारल्या. फाळकेंकडे नोकरी करत असताना शिंदे यांना पहिला पगार मिळाला तो दरमहा पाच रुपये. पाच वर्षानंतर त्यांनी ती नोकरी सोडली. त्यावेळी शिंदेंचा पगार होता दरमहा अठरा रुपये. पगाराचे हे आकडे आता कोणी ऐकले तर निश्चितच त्याला भोवळ येईल, पण त्या काळाच्या स्वस्ताईच्या जमान्यात एवढे पैसेही पुरेसे होते. हिंदुस्थान फिल्म कंपनीच्या स्थापनेपासूनच म्हणजे एकोणीसशे तेवीस पासून दादासाहेब फाळके या कंपनीचे पगारी नोकर होते. मुंबईतील कोहिनूर मिलचे मालक वामनराव श्रीधर आपटे हे या फिल्म कंपनीचे मालक होते. त्यांचे व फाळकेंचे अनेकदा मतभेद होत होते. त्यामुळे फाळके दोनदा नोकरीचा राजीनामा देऊन मग पुन्हा फिल्म कंपनीत परत देखील आले होते. मात्र तिसऱ्यांदा फाळकेंनी राजीनामा दिला आणि पुन्हा ते कधीही फिरकले नाहीत. ते गेल्यानंतर हिंदुस्थान फिल्म कंपनीतून जे अनेक लोक बाहेर पडले त्यात वसंत शिंदेही होते. ते वर्ष अंदाजे एकोणीसशे अठ्ठावीस ते एकोणतीस असे असावे. सिनेमा कंपनीतील कामाला व तेथील कमी पगाराला कंटाळलेल्या वसंत शिंदे यांच्यापुढे भविष्याचा प्रश्न आ वासून उभा होता. पोट भरण्यासाठी हातपाय हलवावे लागणार होते. नियतीने त्यांना या वळणावर नेऊन सोडले की पुण्याच्या बालमोहन नाटक कंपनीमध्ये ते गेले. लहान मुलांसाठी नाटके करणे हा या कंपनीचा प्रमुख उद्योग होता. बालमोहनचे मालक होते दामूअण्णा जोशी. वसंत शिंदे ज्यावेळी कंपनीत गेले तेव्हा तिची देखील सुरुवातच होती. संस्थेने तोवर एकही नाटक बसवले नव्हते. सगळी जमवाजमव सुरू होती. त्या दोन महिन्याच्या काळात वसंत शिंदे यांच्या वाट्याला फक्त साफसफाईच्या कामांपलीकडे कोणतीच भूमिका आली नाही. त्यामुळे अखेर वैतागून पुन्हा ते नाशिकला परतले. अकरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणतीस रोजी स्थापन झालेल्या अरुणोदय नाटक मंडळीमध्ये वसंत शिंदे यांच्या अभिनय कारकिर्दीचा पुढचा पडाव होता. या नाट्यमंडळीत त्यांनी चार वर्ष काढली. या कालावधीत गिरणीवाला, काटखा, प्राणप्रतिष्ठानमध्ये खान, तसेच साक्षात्कारमध्ये पशुपती, महारवाळमध्ये गुलखा, बुवाबाजीमध्ये वीरभद्रप्पा, सैरंध्री, कॉलेज कुमारी, विठोबाची चोरीमध्ये दरोडेखोर, I C आयमध्ये दगड्या, राजकुवरमध्ये मराठा गडी, कारकूनमध्ये कारकूनची भूमिका कॅप्टनमध्ये आचार्याची भूमिका, सासूरवासमध्ये घरगडी अशा चौदा नाटकांमध्ये वसंत शिंदेंनी कामे केली. या नाटकांचे दौरे महाराष्ट्राच्या विविध भागांमध्ये झाले. त्यामुळे एक नाट्यकलाकार म्हणूनही वसंत शिंदे यांना मान्यता मिळाली. त्यावेळी नाटक मंडळांचे संसारही अल्पजीवीच असायचे. अरुणोदय नाटक मंडळी बंद पडल्यावर वसंत शिंदे यांची पावले वळली ते नवजीवन संगीत मंडळीमध्ये. मोराचा नाच, व्याही विहीन, भांगेची तार, पापी ईश्वर, राधाकृष्ण, कृष्णार्जुन युद्ध, मृच्छकटिक, पुण्यप्रभाव या नाटकांमधून काम करत असताना वसंत शिंदे यांच्या विनोदी अभिनयाच्या कळांना प्रेक्षकांकडून भरभरून दाद मिळू लागली. नाटक चित्रपटाचा व्यवसाय हा एकूण अस्थिरच होता. नवजीवन संगीत मंडळीतील अवतार कार्य आटोपल्यानंतर उपजीविकेसाठी वसंत शिंदे यांनी कोल्हापूर येथील रघुनाथ केळकर यांनी स्थापन केलेल्या आनंद व्यंगपट या कार्टून फिल्ममध्ये पडदे रंगवायची नोकरी देखील केली. आयुष्यात असे अनेक चढउतार येत होते. विवाहानंतर सांसारिक जबाबदारीमध्ये वाढ झाली होती. एकोणीसशे एक्केचाळीसच्या सुमारास वसंत शिंदे राजाराम संगीत मंडळीमध्ये प्रवेश करते झाले. राम गणेश गडकरी यांच्या भावबंधन या नाटकाचे प्रयोग हे कंपनी करत असे. भावबंधनमधील कामण्णा यांची भूमिका दिनकर ढेरे यांनी इतकी लोकप्रिय केली होती की त्यांना पुढे कामण्णा या नावानेच ओळखले जाऊ लागले. दिनकर ढेरेनंतर वसंत शिंदे यांनी कामण्णा यांची भूमिका मुळा बरहुकूम करून दाखवली. राजाराम नाटक मंडळीमध्ये चिंतामणराव कोल्हटकर हे विविध नाटकांचे दिग्दर्शन करत असत. वसंत शिंदे हे त्यांना गुरुस्थानी मानू लागले. त्यांच्या दिग्दर्शनाखाली प्रेमसन्यासमधील गोकुळ, राजसन्यासमधील जीवाजी कलमदाने अशा काही भूमिका त्यांनी केल्या. राजाराम संगीत मंडळीनंतर ललित कलाकुंजच्या नाटकांमध्ये देखील काही काळ कामे केल्यानंतर वसंत शिंदे यांनी आपला मोहरा पुन्हा चित्रपटसृष्टीकडे वळवला. बोलपटांची एव्हाना चलती सुरू झालेली होती. वसंत शिंदे यांचा पहिला बोलपट म्हणजे राजा पंडित दिग्दर्शित मायाबाजार. एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये झळकलेल्या या चित्रपटामध्ये त्यांनी एक किरकोळ भूमिका साकारली होती. एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये भालजी पेंढारकर यांनी दिग्दर्शित केलेला सासूरवासमध्ये सुबाण्याच्या भूमिकेमध्ये वसंत शिंदे यांनी विविध रंग भरले. त्यानंतर वसंत शिंदे यांनी कधीही मागे वळून बघितले नाही. एकोणीसशे चोवीस ते एकोणीसशे एकोणतीस या काळामध्ये त्यांनी एकोणीस मूकपटांमध्ये भूमिका साकारल्या. एकोणीसशे एकोणचाळीसपासून ते एकोणीसशे शहाण्णवपर्यंत एकशे नव्वदहून अधिक मराठी चित्रपटांमध्ये त्यांनी भूमिका साकारल्या. त्याशिवाय सात हिंदी चित्रपटात देखील कामे केली. चित्रपटांचे चित्रीकरण पूर्ण झाले तरी तो प्रत्यक्ष चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित होईपर्यंत काही खात्री नसते. अशाच अप्रदर्शित चित्रपटांमध्ये वसंत शिंदे यांच्या भूमिका होत्या, पण त्या बघण्याचे भाग्य प्रेक्षकांना काही लाभले नाही. वसंत शिंदे यांची दुसरी ठळक ओळख म्हणजे ते अस्सल लोकनाट्य कलावंत होते. राहूने गिळली चंद्रकोर, मी नांदायची न्हाय, अशा सुमारे सत्तावन्न लोकनाट्यांमधून वसंत शिंदे यांनी छोट्या मोठ्या भूमिका साकारल्या होत्या. विनोद, कारुण्य असे अनेक पदर या भूमिकांना होते. माधवराव जोशी, आचार्य अत्रे, काकासाहेब खाडिलकर, राम गणेश गडकरी, व्यंकटेश माडगुळकर आदी सिद्धहस्त लेखकांच्या लेखणीतून उतरलेल्या या नाटकांमधून वसंत शिंदे यांनी छोट्या मोठ्या भूमिका साकारल्या. त्यांनी एकशे पाच नाटकांमध्ये विविध भूमिका करताना महाराष्ट्र जवळजवळ चार ते पाच वेळा पालथा घातला. मराठी चित्रपटांमध्ये घरगड्याची पेटंट भूमिका फक्त माझ्यासाठीच राखून ठेवली आहे असे वसंत शिंदे गमतीने म्हणायचे. पण त्यांच्या प्रदीर्घ अभिनय कारकिर्दीवर नजर टाकली तर त्यांच्यातील खेळ्याने किती नानाविध भूमिका सहज केल्या होत्या हे आपल्या लक्षात येईल. विनोदी कलाकाराचा छाप असला तरी ते गंभीर भूमिकांमधून देखील तेवढेच रंगून जात असत. सुमारे पंच्याहत्तर वर्ष मूकपट, नाटके, बोलपट यांच्यामध्ये यशस्वी कारकीर्द गाजवल्यावर वसंत शिंदे यांचे एकोणीसशे नव्याण्णवमध्ये निधन झाले. त्यांचे विनोद वृक्ष हे मधु पोतदार यांनी शब्दांकित केलेले आत्मचरित्र होय. विनोद वृक्ष या आत्मचरित्राला प्रस्तावना लिहिताना प्रख्यात अभिनेते शरद तळवलकर यांनी वसंत शिंदे यांचे अचूक वर्णन केले होते. शरद तळवलकर यांनी म्हटले होते की वसंत म्हणजे ऋतूतला श्रेष्ठ ऋतू. सृष्टीचे वातावरण त्यावेळी प्रसन्न असतं. तेच नाव घेऊन वसंतराव शिंदे जन्माला आले. त्या ऋतूचं कार्य चालवण्याची जबाबदारी वसंतरावावर येऊन पडली असं म्हणायला देखील हरकत नाही. मित्रांनो, वसंत शिंदे यांच्याबद्दल दिलेली माहिती आपल्याला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमच्या नवीन नवीन व्हिडिओचे सर्व अपडेट्स सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.